नमस्कार, स्वागत आहे Samindra goat farm या यूट्यूब चॅनलवर. तर आत्तासुद्धा भुरभुर सुरू आहे बघा आणि आमच्या शेडची हालत तुम्हाला दाखवते. नुसता चिखल झालाय आणि म्हणून गाय ती जरा कोरडं तिथं होतं म्हणून बांधली. इथं बांधायसारखं तरी बघा नाहीच, सगळा चिखल आहे. माझे पायसुद्धा चिखलानं भरलेले. तर हे बघा, इथं आपण गाय बांधत होती एक, तर तिथं बी चिखल झालाय म्हणून थोडं वेगवेगळ्या जागेवर आपण जनावर बांधायला लागलो. आणि ही शिळी एकदाची वेली आणि तिला बकरं झाले, बकरं छान झाले, एकदम त्याच्या पप्पासारखं झाले. आपलं बिटलचं बकरं होतं तर काळं भोर झालं एकदम, कुणीसुद्धा म्हणणार नाही की हिचं ती पिल्लू आहे म्हणून. हे बघा, ही बी तसंच झाले. हिची ही पाट आहे ह्या शिळीची, ही पाट आहे, तर वाटणार सुद्धा नाही की ह्या शिळीची ही पाट आहे. तर आपलं काळं भोर बकरं होतं आणि त्याच्यामुळं त्यांचे पिल्ले काळे भोर पडले. फक्त भुरभुर आहे बघा, रात्रभर काल दिवसभर भुरभुर, कधी थोडा मोठा येते कधी भुरभुर, आणि असा चिखल झालाय सगळ्या ह्याच्यामध्ये. आणि आता सुद्धा बारीक भुरभुर चालू आहे. तर तुम्हाला आपली मका दाखवते आणि सोयाबीन दाखवते. मका आपल्याला दोन वेळेस फवारावं लागली. आणि तुम्हाला सोयाबीन दाखवते. आहे बघा, असा चिखल आहे सगळा. पाऊस लागायला म्हणून टोगोला इकडं बांधले. बघा आपलं सोयाबीन असे. दादा तिकडच्या शेतात जाऊन यायला लागलाय. आणि आपला जी शेळ्यांना खायचंय ती बघा कसं मोठं झालंय. सुबाबळती चक्कर मारली काय?
बघा बरोबर कोंबड्याला वेस्टेज टाकलं होतं बाहेर आणि ती ताणून घाण करतात म्हणून दार लावून घेतलं होतं. मला कोंबड्या आणि त्यांचे पिल्ले दाखवते, अंडे दाखवते आधी. हे बघा असं केलं, थोडं लाजत्यात कोंबड्या अंड देताना म्हणून असं ही झाकून ठेवलं. हे बघा असे अंडे आणि ही कोंबड्याचे पिल्ले हे बघा असे सोडले. ह्यांना पण वेस्टेज टाकलं होतं बघा. एकशे दोन आहेत ही. आणि ह्या कोंबड्या आपण बघू वेस्टेज खाल्ले का त्यांनी. आता कोणचीला म्हणून धरताव, आता कोणचीला म्हणून धरताव म्हणलं गाईला का म्हशीला? एकच सोडायची ना कोणची तरी, कोणची तरी एकच सोडायची. लांब गेली का? खाईल मका, खायलीच बघा. इथं ज्वारी टाकली होती. मी ज्यावेळेस गुरु केला होता त्यावेळेस मला सांगितलं होतं की गाय पडली कोणा धानावर तर सांगायचं नाही. आता माझ्या ते लक्षात आलं, आताच मी सांगितलं. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करून जरूर सांगा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.